ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.
हे आंदोलन यासाठी केलं की काल ज्यानं सुपारी किलर असलेला साताऱ्यातला महाराष्ट्रातला पॉलिटिकल सुपारी किलर अबू आजमी याने वारंवार वेगळे वेगळे वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करत आहे. खऱ्या अर्थाने अबू आजमी हा व्यक्ती कुणाचा टॉय आहे, कोणाचा टॉय बॉय आहे हे प्रशासनाने एकदा बघितलं पाहिजे. ज्यावेळी नमाजीच्या बाबतीमध्ये घटना घडतात त्यावेळी हा माणूस बिळात लपतो आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक सामाजिक परंपरा असणारी वारी ज्यावेळी निघाली आहे त्या वारी त्या त्या कार्यक्रमाला कुठेतरी हा व्यक्ती बरळतो असल्या काहीतरी दोन समाजामध्ये मराठी मुसलमान समाज आणि महाराष्ट्रातला मराठी समाज हा एकत्र असून गेले कित्येक वर्ष म्हणजे संत तुकाराम महाराजांपासून, अनगडशाह बाबांपासून, संत मोहम्मद मोहम्मद महाराजांपासून, त्यानंतर आमच्या साताऱ्याचे अकबरबुवा कुशीकरांपासून ही समता समानतेची वारी गेले शेकडो वर्ष चालू आहे. आणि अशी ही वारी चालत असताना अशा वारीच्या बाबतीमध्ये एकदम खालच्या पद्धतीचं बोलणं की ही वारीला का अडव अडवलं किंवा ह्या वारीला का निर्बंध लावले जात नाही. अरे मूर्खा, तू तुझ्या बुद्धीला निर्बंध लाव. ही वारी हजारो वर्ष चालत आलेली वारी आहे आणि अशीच हजारो वर्ष पुढे चालली जाणार आहे. ही समता समानतेची वारी आहे, बंधुतेची वारी आहे. खऱ्या अर्थानं आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं राजकारण डोक्यात घेऊन घेऊन आपल्या युपी बिहारवाल्या भाऊबंधांना खुश करण्यासाठी आणि कुणातरी कुणातरी व्यक्तीच्या हातात टूल देण्यासाठी हा अबू आजमी नावाचा मूर्ख माणूस बरळतोय.
मी पुन्हा एकदा वारंवार सांगतोय, हे युपी बिहारी मधले मुसलमान किंवा युपी बिहारी नेते हे महाराष्ट्राचे नेते नाहीयेत. विनाकारण मराठी मुसलमानावर हे स्वतःचे वर्चस्व दाखवायचा प्रयत्न करत आहे. आणि या अबू आझमीला क्लिअर कट सांगायचं आहे की जर बाबा असं तू बळत असला तर तुझा जसा सापाचा फणा ठेचतो तसं तुझा फणा आम्ही मराठी मुसलमान ठेचल्याशिवाय राहणार नाही. इतिहासाचा अभ्यास कर, नसल अभ्यास करायचा तर माझा नंबर तुला देतो, बहात्तर एकोणपन्नास एकोणपन्नास झिरो तीन अठ्ठावन्न या नंबरवर फोन कर. इतिहासाचे धडे तुला शिकवले जातील, नाहीतर नागासारखा तुझा फणा ठेचून मराठी मुसलमान तुला कायमचा कार्यक्रम लावल, हे लक्षात ठेव. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.